हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुका जटाळवाडी या गावातील महिला हिंगो आणि सांडस या विविध मागण्यासाठी आपल्या कलेक्टर ऑफिससमोर धडकल्या आहेत. लेकरा बाळा सहित आल्या आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत आणि सर्व भूमिहीन शेतकरी आहेत. आप क्या मागणी आपकी, क्या चाहते? क्या बोले?
सर, हम पाँच छः साल से हमको राशन मिलता ही नहीं. गांव में गए तो बोलते हो राशन तहसील में जाओ, इधर जाओ, इधर, हमको ऐसे ही घुमाते. पाँच साल से हम जो भी जहाँ भी जाते हमको राशन देते ही नहीं और जहाँ पे शेतकरी में इसमें फालतू ही बताते हो.
आपली काय मागणी आहे? क्या मागणी?
हमारे को खेत नहीं, बाड़ी नहीं, कुछ नहीं, घर नहीं, दार नहीं, कुछ नहीं. हमारे को कूपन मिलता नहीं, कुछ नहीं और हम यहाँ कलेक्टर ऑफिस के सामने उपासन बैठने वाले.
सांगा, काय मागणी आहे?
सर, दोन तीन वर्ष झाले लगातार मी आंदोलन करत आहे. <clears throat> Ration भेटत नाही, काही नाही. ऑनलाईनचे नंबरसुद्धा नाही, तर काही काही जणांना घरकुलसुद्धा त्या राशनमध्ये नाही. आणि ते अ, दुसरी समस्या अशी झाली की मी अ, माझ्या घरी येतात आणि घरी आल्यानंतर म्हणतात की हे अ, मला राशन द्या, हे द्या. त्याच्यामुळे लय मोठी समस्या झाली सर. आणि काही जणाला खूप बारा एकर जमीन आहे, तरी त्याच्या आंदोलनामध्ये नाव टाकलेले आहे सर. आणि याच्यामध्ये एक तर अ, एक एकरसुद्धा भूमी नाही, तरी याचं नाव नाही सर. त्याच्यामुळे इतकी मोठी समस्या झाली आमच्या गावामध्ये की अर्धा गाव असं बिना राशनचं आहे सर.
तुम्ही काय सांगता संघटनेच्या वतीने?
मी धर्मवीर छत्रपती संभाजीराव शौर्य प्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष आहे. मी यांची मागणी माझ्याकडे आली होती. आमच्या एक जिल्हा अध्यक्ष ताई आहेत, त्यांच्याकडून आमच्याकडे रिक्वेस्ट आली होती. आम्ही एक निवेदन आमच्या पत्रावर दिलेलं आहे आणि तात्काळ साहेबांनी दखल घ्यावी, नसता आम्ही आंदोलनाचा इशारा पण देणार आहे आणि आंदोलन करणार आहे.
काय मागणी तुम्ही लेकरा बाळा सहित आले तिथं?
सर, आम्हाला एकतर कोणतीही योजना नाही आहे आणि त्यानंतर मुलांना काही प्रत्येक कारणासाठी आजकाल अं, राशन कार्ड लागत आहे. कुठेशी गेलं तर तुमचं सरळ तिथे विचारतात की राशन कार्ड आहे का तुमचं? एक तर आम्हाला साधं गव्हासाठी, तांदळासाठीच आम्हाला राशन कार्ड नाही आहे. त्यांच्याकडे गेले तर त्यामध्ये तुम्हाला शेती आहे. शेती दोन आणि एक आणि दीड एकरामध्ये काय व्हायला सर? आणि अं, तर आम्ही आता आवेदन केलेलं आहे कलेक्टर ऑफिसला.
नारा देतो, नारा द्यायचा सर.
सरांनी काहीतरी त्याच्यावर अं, हे करायला पाहिजे, नाहीतर मग आम्हाला समोरचा निर्णय म्हणजे उपोषणाला बसायला म्हणजे अं, भाग पाडावं लागेल.
तर ह्या होत्या कळमनुरी तालुक्यात मला जटाळवाडी आणि संडासच्या यांचं मागणं आहे की आम्ही अल्पभूधारक आहे, भूमिहीन आहे, आम्हाला शेती कमी आहेत आणि ज्या लोकांना शेती आहे त्यांनाच खरं राशन मिळतं आहे, आम्हाला कुठलं राशन मिळत नाही. आम्हाला जर दहा दिवसामध्ये राशन नाही मिळालं तर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर ते मोठं आंदोलन करणार आहेत, असं संघटनेच्या वतीने आणि महिलांनी सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र न्यूज.
भवानी बाळराजे आवारे पाटील, तुम आगे बढ़ो.